विदाऊट ड्रायव्हर आता ही कार सुरू झालेली आहे अमेरिकेमध्ये लॉस एंजलीस या शहरामध्ये आज आम्ही बिना ड्रायव्हरची कार मध्ये बसलेलो आहोत अमेरिकेमध्ये आता या कार खूप प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि सातत्याने ते, ते या कार चालत आहेत आणि अशा पद्धतीच्या एका कारमध्ये आता आम्ही बसलेलो आहोत आणि तुम्ही बघत असाल की आता इथे सिग्नलला ही गाडी थांबलेली आहे आणि बिना ड्रायव्हरची कार यामध्ये आता आम्ही सगळे बसलेलो आहोत सिग्नल ग्रीन झालाय आणि गाडी आता सुरू झालेली आहे बिना या गाडीमध्ये आम्ही बसलोय गुगल कंपनीने काढलेली वेमो कंपनीची गाडी वेमो गाडी आणि अशा या गाडीमध्ये आज प्रवास करतोय आम्ही आणि खरं तर सुरुवातीला जेव्हा लोकांना असं वाटलं लो होतं की या गाडीमध्ये ॲक्सिडेंट्स खूप होतील पण पन... गरज नाही काय ड्रायव्हरची इतक्या सुंदर पद्धतीनं कुठेही ऍक्सिडेंट न होता सगळे सिग्नल्स वगैरे बघून पाहिजे त्या पत्त्यावर बरोबर आपल्याला सोडणारी ही गाडी आज या गाडीचा या गाडीमध्ये आत्ताच आम्ही प्रवास करून नेमकंच खाली उतरलोय माझी गाडी थांबवली तुमच्याबरोबर या ना